झाले कधी तात्या?
हो,
काय ते चक्का बोलायला लागला तू?
आम्हाला होतो.
विषय असा आहे,
मला ते बाकी माहित नाही, मी बाकी खा, तुम्ही गटारी खा, संडास खा, मग तू का बरं इकडे बचत करू राहिला?
अरे पटवत म्हणजे हे काम आहे.
तुझा इथं काय आहे? ते बी काम तू केलं पाहिजे.
ग्रामरोजगार सेवकचा विषय म्हणून मला काय 393 माझं आहे काम आहे.
ते बी काम तू केलं पाहिजे. तुला
शेंदुर्णी येथील gramsabha ठरली वादळी, ग्रामस्थांनी वाचला भ्रष्टाचाराचा पाढा. मालेगाव तालुक्यातील शेंदुर्णी येथे आज दिनांक 26/7/2024 रोजी gramsabha घेण्यात आली होती. या ग्रामसभेमध्ये गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांच्यासमोर आपल्या गावात झालेला भ्रष्टाचार व निकृष्ट काम याविषयी ग्रामस्थांनी विचारपूस केली. त्याची सखोल चौकशी करण्यात यावी असे देखील यावेळी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य हेमंत अशोक शिंदे यांनी गावातील झालेल्या विहिरीबाबत चौकशी चालू असून जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही, विहिरीचे खोलीकरण, रुंदीकरण, मोजमाप केले जात नाही तोपर्यंत विहिरीचे काम करणाऱ्या ठेकेदारास ग्रामपंचायतने निधी देऊ नये असे हेमंत अशोक शिंदे यांनी यावेळेस सांगितले. नंतर गावातील ग्रामस्थांनी झालेल्या भ्रष्टाचाराबाबत लवकरात लवकर चौकशी करावी असे देखील यावेळी सांगितले. बघूया सविस्तर वृत्तांत. S9 news, Ganesh Shinde, Malegaon.
तेवढा जवळ आहे, थोडा तुम्ही जवळ आहे. एक लक्षात घ्या, कोणा विरोधात बोलणे राहिलो मी, पण जो माणूस 2 वर्ष वावर घेणार त्याला हेर मंजूर राहिली.
आणि जो मसन तेच चाललं आयुष्यभर.
आम्ही बापदादानी पिढी वावर
दोन पिढ्या गेल्या.
हा पुरं गाव कुणबी, त्याचे हेर नाही, त्याचे घर नाही, हा, त्याचे बोरवेल नाही, त्याचे पाईपलाईन नाही.
कागदपत्र
अहो, कुठला कोण यादी कोण तयार करणार नाही?
यादी तयार
कळलं पाहिजे, या याद्या कोण तयार करणार?
यादी तयार करतो. आता
त्यांना करणं, उतारा नाही, त्याला घर फिरा. हा?
आणि
त्याला उतारा, त्याला घर फिरा. चुकीचं काम आहे का नाही? भाऊसाहेब, तुम्ही आबा, एक मिनिट ऐका. हो, ऐका, ऐका. भाऊसाहेब, भाऊसाहेब, बाबा तुम्ही आमच्या मधले दुवा आहे, ग्रामपंचायत बॉडी मधले, गावाचे ग्रामस्थांमधले, ही दखल तुम्ही घेतली पाहिजे. दर महिन्याला ग्रामसेवकची बदली होते, ही तर आमची चुकी नाहीये. तुम्हाला मागचा व्यवहार माहित नाही, ही तर आमची चुकी नाहीये. पण सर्वात मोठी चुकी तुमची आहे.
तुम्ही बाजूला होऊन जा, तुमचं काम होऊन जाणार.
नोटीस आली.
होऊन जाईल तुमचं काम.
मला बोलावलं आलं नाही, मला काय माहिती
होऊन जाईल. तुमचे माणसं सगळे आहे ना इथं.
आलेलं नाव कॅन्सल करून टाकलं.
तुम्ही
कसं केलं, काय केलं मला माहित नाही.
हवा, घरकुल बी डबल होऊन जाईल.
दुसऱ्यांच्या टाकायला माहिती झाली का? त्याची विहीर आलेली आहे. कधी माहिती आलं, कोणती विहीर आलेली आहे? नाव
तुम्ही नका तिकडे टेन्शन घेऊ.
काय कारण
त्यांची समस्या नाही,
काय कारण सांगा तुम्हाला एवढं वाडीवरच्या लोकांना सांगायचं मला माझं कारण काय बुवा? नाही नाही, माझं काम नाही ते, तुमचं काम आहे ते. माझं काम आहे ते.
अर्ज वाचून दाखवणं हे ग्रामसेवकाचं काम आहे. पैसा वाचून घ्या पहिले.
फुल भरून जायले, वरून पाणी चालू आहे.
झोप लागून गेली का?
माझा अर्ज.
फक्त मी काय सांगतो, माझं ऐक फक्त, मी जे बोलतो ते.
मी काय म्हणतो, थांब एक मिनिट.
आमच्या दोघं गल्लीला गटारी केल्या, ते पाणी तिथे लवणामध्ये सोडून दिलं. बाया धुणं धुवायला येत होत्या, हात पाय धुवायचं सुद्धा काम नाही त्या पाण्यात. ते पाणी कुठं टाकायचं त्याचा पहिले निर्णय लाव. सर डास उठते आमच्या घरी येते, डेंगू आम्हाला होतो.
विषय असा आहे, 2 मिनिट थांब.
मला ते बाकी माहिती नाही, मी बाकी तुम्ही गटारी खा, संडास खा, मला फक्त तेवढं तयार करा.
एक ग्राम
बरोबर आहे,
हा, फक्त तेवढं पाणी बंद करा.
काय सांगतो?
मी काय म्हणतो, ते सरपंच ग्रामपंचायत
मग तू का बरं इकडे बंदोबस्त करू राहिला?
म्हणजे हे बोलण्याचं काम आहे, हे काम आहे.
तुझा इथं काय आहे?
मी काय म्हणतो, हा ग्राम रोजगार सेवकचा विषय आहे म्हणून मी मला काय तुमचा तीन ट्रेन नाव का काम आहे, काम आहे.
ते बी काम तू केलं पाहिजे, ते बी काम तू केलं पाहिजे. तुझ्या घरी
मी ते काय गरीब काय काय घेणे
पण त्या गडरींचं पाणी तुला कुठं टाकायचं ते टाक, नाही तर तुमच्या वावरांमध्ये वाहून नाही आला त्यांना.
ते गरीब गाडी जाऊन घ्या, मला काय घेणे रे?
ए भाऊ गटलू,
एक मिनिट भाऊ, माझं काम आहे, मला वाटत अरे ते वाचतील ना रे गोरख भाऊ, बर का?
तुझा इथं काय संबंध आहे रे बोलायचं रे? तुला उचलून खाली फेकून देईन नाही इथं. असं नाही म्हणजे कस काय? माझे काय घर मंजूर नाही करायचं, मागे संडास नाही मंजूर करायचा. ते पुऱ्या गावाचं पाणी टाकेल ते बंद कर पहिले.
ढोले,
ऐका आता.
मंगलबाई पंढरनाथ चव्हाण, सखूबाई बापू शिंदे.
हे नाव गाव नाव गाव पाहून करते सगळे.
पहिले ऐकू घे यार, पहिले ऐकू घ्या.
नाही 5 वर्ष 5 वर्ष 5 वर्षापूर्वी काय केलं नाही केलं, नाव कॅन्सल केलं बाहेर त्यांनी आमचं आलं 35 फूट एरकांदा लावले, त्यांना लायकी नाही वाटलं का?
अरे ऐकू अरे ऐकू दे ना,
त्यांनी पहिले आई नाही घालायला पाहिजे ना.
त्यांनी पैसे बी ओतले, त्यांनी पैसे बी ओतले.
कागदपत्रांना 20-20, 30,000 रुपये भरले आम्ही.
तुम्ही अर्ज दाखवला का घरकुलाचा?
हा? हा?
घरकुल बी काय, विहीर बी काय, काय केलं कोणी, काय केलं कोणी, सहाय केली नाही?
त्यांचे जाऊन पहिले कसे सांगा पाहिजे
तुला मी अर्ज दाखवला, तुम्हाला नाव घेऊन जातो म्हणे.
नाही खरं, त्यांचे पैसे ओतले त्यांनी एरियामध्ये, त्यांना पैसे मिळाले नाही.
काय आले नाव माझं? ग्रामपंचायत नाव होतं माझं, कुठे घ्यायचं नाव?
त्यांना नाव वाचलं, व्याजाचे पैसे काढतो, व्याजाचे
एक आहे का? पहिले ऐकून घ्या.
लय आत्महत्या करतो बरं का.
काय गरज आहे ऐकायला लावतो.
हे बघ, हे जे करताय ना तुम्ही एकदम चुकीचं करताय.
चौकशी लावायला घ्या.
हे नावं पाहिजे ना, नाही.
नाव ऐकून
ते ना आपलं गावात जा ना.
विषय म्हणजे
ए 2 मिनिटं आता ऐकून घ्या.
हो बोला.
गरीबाचं कॅन्सल करते,
झालं का? मंगलबाई पंढरनाथ चव्हाण, सखूबाई बापू शिंदे, पुंजाराम धोंडू डिगे, संजय छबुलाल शिंदे, आशा समाधान शिंदे, हनुमान प्रल्हाद धुमाळ, सुशीलाबाई काशीनाथ दिघे.
त्यांची परिस्थिती नाजूक आहे.
2 मिनिटं ऐकणार यार. हा, रमेश चिंदा वाळे, आनंदा जगन्नाथ शिंदे, प्रताप धोंडू शिंदे, मधुकर रामदास शिंदे.
बरोबर आहे. आत्ताचे किलबिल आले त्यांचं क्लिअर होऊ राहिलं.
अरे 2 मिनिटं ऐकणार यार. मुरलीधर रामचंद्र ठोंबरे, भरत
म्हणजे आई काय पंचायत आहे काही?
जमरे.
नामदेव सूर्यवंशी, अशोक श्रावण सूर्यवंशी, भिका भिवसन चव्हाण.
विका विश्वास चव्हाण ती कॅन्सल आहे ती बंद करा ते गरीब.
अहो 2 मिनिटं इथं मला
अहो मला आहे ना,
नाही नाही, गरीब नाव घ्या तुम्ही.
हो नाव ना मला एक
यांनी माझं नाव वाचलं ना तर मला यादीत
ते कॅन्सल
मिनिट, एक मिनिट,
कागदपत्र सुद्धा करू दिली नाही माहिती.
झाले, त्या क्रायटेरिया बसता नाही त्या.
मला काय केलं नाही.
ज्याचे 5 फीटचं वय का एरी त्यांचं नाव सांगा.
इथं विषय असा आहे, एक मिनिट आहे का? हा,
आज जे झालं तेच सांगा, जे होणार तेच सांगा.
संभ्रम असा
ए, बाबा, ज्याचं मंजूर व्हायला त्याचं सांग.
मंजूर आहे ते, मंजूर आहे.
मंजूर नाही रे, ते कागदवर येऊन पडेल. 7-8 वर्षापासून येऊन पडेल अहो कागद. पत्ता मंजूर होऊन पडेल.
असं नका करा.
6-7 वर्षापासून शिळगाड्याला बाहेर कोणता कागद तिथे पंचायतमध्ये दडपून ठेवले
गरीब नाव ऑफिस येतो.
एक मिनिट थांबा, ए, थांबा, एक मिनिट थांबा. तुमचं झालं का म्हणणं? आता मी मला बोलायचं राहायचं इथं पहिले सांगतो. आता तुमचं म्हणणं असं आहे, किती जणांचे एरिया? आता पहिलं नाव होतं
एक मिनिट थांबा, तुझं उत्तर द्या.
किशोर मोहन शिंदे. हे बाय नाव आहे, तुम्ही तिकडे काय कॅन्सल झालं, मला काय घेणं नाही.
कारण माहिती आहे का?
हा, ते मला काय घेणं नाही.
चार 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 आम्हालाही माहिती कोणाच्या येतील, आम्हालाही माहिती.
अरे ऐक ना एक मिनिट. अनिल नरारी
पहा तुम्ही इथं पहा. यांचं ना, 7 वर्ष झाले हो भाऊ, 7 वर्ष झाले, 7 वर्षात तो कागद डबल होऊन गेला.
ही आता यांनी ऑनलाईन करून आणलेली आहे.
कशाचे ऑनलाईन? आमच्या 25 कोटी हेर करायला लावून दिली बाहेर काऊन आणि काहीच केलं नाही.
तुम्ही यांना संपर्क करा.
56 सरपंच केले, तिथे आईनी जणाला तिथे जाते.
आता त्याच्या व्यतिरिक्त मी काही बोलू शकत नाही.
झालं का?
नाव आलंय, संपर्क करा, तुमचं काम चालू करा.
सुरेश
प्रोसिजर
दिलं की त्याचे काम करून केलं की?
आहे का?
एक मिनिट, मला वाचून दिलं नंतर तुम्ही बोला यार, थांबा दोन मिनिट.
मी कुक्कुटपालन येणेच मागायला नाही तर त्या आजूबाजूला शेतकरीच नाही विचार ये म्हणे, पण भाऊ कोणतो थोडी आहे करा ना मला.
इथून पुढे एक लक्षात ठेवा.
नाही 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 नाही, ते नाही.
ऐका तुम्ही.
हा भाऊ मला सांगितलं ते अजून सगळ्या नव्या नव्या ते
योगा योगाने योगा योगा
काय सांगितले? सांगित काय?
नाही, येणेच नाही भेटणार म्हणे तुले.
कोण सांगेल?
या सांगितलं ना, ग्रामपंचायत बसेल होतो त्या दिवस.
सांगा ना, तसं लेटर लिहिलं आणता तू कधीच
मग मी एकटाच होतो ना बोलाले, त्या 7 जण पांडव होतात, मग काल मला कसं काय बोलता येईल बरं? हा?
त्या काय?
अर्थ नाही आगाले, पण त्या बोलायला पक्का राहतच ना, मी बोलत जास्त मला माहिती आहे.
अरे मग हा जात नाही दादा, एवढं काय घ्या तुम्ही?
15 लाख काही घ्या, तो येणे दिली जास्त नाही आणि मला 80,000 मंजुरीसाठी दिली येत नाही. यातले मी बी देतो ना 7-7 हजार रुपये, मला 10,000 येतात.
महिना त्यातले बी काही ते भाऊसाहेब, त्यातले काही अजून एवढी आयडिया नाही. तो गोंग आहे गया.
तो
गोंगेल माहिती आहे त्यातले काय त्रास आहे, त्यातलेच माहिती गोंगेल.
मी सर्वांनी सांगेल की ज्या अशा एनओसी यांना तुम्ही लेखी अर्ज करा ना.
लेखी अर्ज द्यावा ना, ते बी सांगू तिथं नाही ना होतेच नाही. माल दिला ना सगळं बस, अर्ज गरज नाही राहत. मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, मला माहिती आहे. बिगर अर्ज येणे अर्ज देणं ना अर्ज फेकायचे येणे, फक्त मला 1000 देव, मी यांना काम कर देसू.
एकंदरीत
सगळ्याचं काम राहतं सर.
घे, घे, ते नाव लिही.
एकंदरीत मला असं लक्षात होणार आज मासिक मिटिंग मा बरं का?
फेरीत पाहावं लागेल एवढं 15 दिवस.
एकंदरीत
घरकुल बी नाव लिही घ्या आणि
फक्त वरणावर चर्चा चालू शकते, कागदोपत्री कोणीच काही करणार नाही.
यादी बी होती, पण काय झालं, जे 49 नाव होतं ना ते आज पा कुठे हे गोल केलेले यांनी.
मग ते सांगू मी तुम्ही मला
हे
तक्रार दिली आम्ही.
लाज नाही वाटत तुम्हाला? सिरियल प्रमाणे घ्या सगळे तुम्ही.
गोल झाला इथं.
सिरियल प्रमाणे नावं घ्या.
पंचायतमध्ये गोल झाला नाही.
हे बघ, माझं नाव आलं म्हणजे मी खुश झालो पाहिजे, गोकुळात गेलं.
तू याचं नाव
पण सिरियल प्रमाणे तुम्ही प्रत्येक गरीबाला द्या.
सिरियल प्रमाणे आहे का तिथं काही?
हे काय झालं माहितीये का? आता 3 नंबरचं नाव कोणाचं होतं? नाही, पहिली यादीमध्ये 3 नंबर नाव कोणाचं होतं?
हा, ऐका ना एक मिनिट.
समाधान मला ते डायरेक्ट गायब झालं.
विहिरीचं तुझ्या आधीचं नाव आल्यावर सुद्धा कारण की ते नाव नाही.
तो गायब झाला.
आता बापू बागुल व्हायले का ते पैसे क्लिअर होऊन आले का?
ते नाव कुठे गेलं?
बापू बागुल, अशोक सूर्यवंशी, किरण कोते, निंबाबाई जाधव, शेवंताबाई दिघे, गुलबा शिंदे.
पहिली यादी कुठे गेली?
ऐका ना एक मिनिट. गुलबा शिंदे,
अहो, सगळ्यांनी डबल होईल हो.
शाप्त्याची यादी होती का?
डबल व्हायचे. हे पहिले जे यादीत जे होते ते पहिले नाव कुठे गेले ते?
आता बोलू का 2 मिनिटं? ते पोरांसाठी ते जिमचे पत्रे 4-5 टाइम उडून गेले तर मग गावातून वर्गणी जमा करत ती तरी जिम चालू करा.
हा, ते तरी करून घ्या.
नाही मग गावातून वर्गणी जमा करा, पोराला जिम तरी चालू करून द्या.
2 मिनिटं.
नाही होत आता पंचायत
हो, भाऊसाहेब, या लोकांचा असा रोज समजतो की बुवा खालचे बा हे जे याद्याचा फेरफार करतं, हे कोण करतं? ग्रामसेवक करतो. तुम्ही नवीन आले, त्याच्यामुळे तुमचा काही विषय नाही. फेरफार कोण करणार आहे? ग्रामसेवक करणार. म्हणून काय म्हणजे बिगर ग्रामसेवक तर कोणीच काही करू शकत नाही. म्हणजे ज्यांचा जो रोष आहे ना, तो खरा म्हणजे असं फेरफार करून
काय गरज पडेल फेरबदल करायची?
त्यांना सांगितलं तर होईल ना.
ग्रामसेवक नाही करू शकत आपण सांगितल्यानंतर होऊ शकत.
नाही नाही नाही, ग्रामसेवक का बरं करू शकत नाही? ग्रामसेवकच्या सहीशिवाय जाईल का?
हा ना मग आपण सांगणार
हा, मी तेच त्याच्यामुळे तुम्ही नवीन आलेले आहे, त्याच्यामुळे हे लोक
आपण सांगितलं म्हणजे ते करणार
या बोंगे भाऊ साहेबांना विचारा काय झालं त्यांना. ते direct गेले असते. थोड्यामुळे थांबले ते इथे. त्यांना विचारा काय झालं होतं, त्यांनी
तुमच्या सहीशिवाय तर काही कुठलंच पत्र जाऊ शकत नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे या लोकांचा रोष असा आहे, खालचे नाव वरती, वरचे नाव खाली, तसं तो म्हणजे
मध्ये नाव मध्ये यादीमध्ये मग नाव यावर ते लगेच खाली उघडून दिलं नाही यादी.
अरे म्हण ब खाली करते नाही.
अहो, तुमच्या आधी नाव आल्यावर कारण की ते कमी झाले.
बोलता हेच करा यांना.
का बरं कमी झालं ते?
भाऊसाहेबला केव्हा तुम्ही
ते नवीन आहे, त्याच्यामुळे
हे कमी झालं झाले ते नाव.
म्हणजे एरींच्या नावाचं.
हा?
येरीची पहा,
येरी पहा तुम्ही, येरीचं बघा तुम्ही.
त्याच्या येरी, पाहून घ्या येरी.
हा झालं येरीचं बघा. हा ना मग.
थांबा एक मिनिट. हा, मी जागा करा सांगू का? 2 मिनिट थांबा. काय करू?
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.